नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन अर्ज करताना कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे तर त्याची लिस्ट बघणार आहे आज. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in ह्या साईटवरती व्हिजिट करायचं बघा. ह्या साईटवरती गेल्यानंतर तुम्हाला होम पेज दिसेल, मुख्यपृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जदार लॉग इन. तर तुम्ही स्कीममध्ये गेल्यानंतर बघू शकता कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे. खाली बघा, महिला व बाल विकास विभाग, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर आवश्यक कागदपत्रे बघा कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला. आधार कार्ड, अर्जामध्ये आधार कार्ड प्रमाणे नाव नमूद करावे. अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध न उप उपलब्ध नसेल तर महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणताही एक चालेल. नेक्स्ट बघू शकता, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र किंवा जन्मदाखला, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र यापैकी कोणताही एक चालेल. नेक्स्ट बघू शकता, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. नेक्स्ट बघू शकता, पिवळा अथवा केशरी शिधापत्रिका असल्यास उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. नेक्स्ट, शुभ्र शिध शिधापत्रिका असल्यास अथवा कोणत्याही शिधापत्रिका नसल्यास वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा लाखापर्यंत असणे प्रमाणपत्र आवश्यक आहे. अडीच लाखापर्यंत प्रमाणपत्र प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तर नेक्स्ट बघू शकता तुम्ही, न नवविवाहितेच्या बाबतीत रेशन कार्डवर तिच्या नावाची नोंद नसल्यास विवाह प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहितेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य राहील. नेक्स्ट, बँक खाते तपशील खाते आधार लिंक असावे. नेक्स्ट, लाभार्थी महिलेचे हमीपत्र व फोटो असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला हे लाभार्थी महिलेचं हमीपत्र म्हणजे तुम्हाला एक प्रिंट काढायची आहे, त्या हमीपत्राचा फॉर्म भरून द्यायचा आहे आणि फोटो तुम्हाला आवश्यक लागणार आहे, दोन फोटो लागतील. तर अशा प्रकारे तुम्हाला नवीन अर्ज करताना ह्या डॉक्युमेंटची आवश्यकता लागणार आहे.
खाली तुम्ही अपडेट बघू शकता. जर तुम्हाला जी आर वगैरे पाहायचं असेल, सर्व डिटेल्स बघायचं तर खाली दिलेले आहे. तुम्ही ह्या टॅबवरती क्लिक करू शकता. सर्व डिटेल्स दिलेले आहे, काय योजना आहे, कोणते जी आरमध्ये काय दिलेलं आहे, मार्गदर्शक सूचना. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर जी आर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये बघू शकता स्कीम काय आहे. तर या सर्व डिटेल्स ह्यामध्ये दिलेले आहे आणि नवीन अर्ज करताना ह्या डॉक्युमेंटची आवश्यकता भासणार आहे, तरच तुम्ही अर्ज करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.